हाय हॅलो नमस्कार, रेड चिली लाईफस्टाईल या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम साधी सोपी सिंपल अशी भेंडीची भाजी. भेंडी बनवायला जितकी सोपी आहे तितकीच अवघड देखील आहे, कारण बऱ्याचदा ती चिकट होते. भेंडीचे सर्व तुकडे तुकडे होतात, परंतु ती जर योग्य पद्धतीने जर केली तर अजिबात चिकट होत नाही, चवही उत्तम होते. बाजारातून भेंडी आणताना ती जास्त मोठी, लांब, पिवळट अशी भेंडी घेऊ नका, तर छोटी किंवा मीडियम साईजमध्ये कलरला हिरवीगार आणि ताजी अशी भेंडी खरेदी करा. भेंडी खरेदी करताना भेंडीचा मागचा जो भाग असतो शेंडीकडील, तो किंचितसा दाबून बघावा. तो जर लगेचच तुटला तर भेंडी ताजी समजावी आणि जर तुटली नाही तर ती भेंडी वाकते, तुटत नाही तर ती भेंडी ताजी नाही असे समजते. तर इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि कोरडी करून घेतलेली आहे. आता आपण इथे फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी सर्वात प्रथम मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दीड चमचा तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकून घेणार आहोत. जिरे मोहरी ही तेलावरती छान तडतडू द्यायची आहे, छान फुलू द्यायची आहे. जिरे मोहरी तेलावरती छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग टाकणार आहोत आणि त्यानंतर बारीक चिरलेली मिरची आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मिरच्या आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. फोडणी खमंग अशी आपल्याला तयार करायची आहे, कारण ह्या फोडणीमध्येच लपलेली असते खरी चव. हिंग चांगला फुलल्यानंतर त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. त्यानंतर लगेच आपण ह्या फोडणीमध्ये चिरलेली भेंडी टाकणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला ह्या टाईमला मोठी ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला ही सर्व भेंडी तेलावरती छान परतून घ्यायची आहे, त्यामुळे भेंडी अजिबात चिकट होत नाही. हाय फ्लेमवरती एखादा मिनिटभर आपल्याला भेंडी छान फ्राय करून घ्यायची आहे. इथे साधारण मिनिटभर मी भेंडी हाय फ्लेमवरती परतून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा टमाटा घेतलेला आहे छोट्या साईजमध्ये, तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो आता आपल्याला भेंडीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा थोडा वेळ आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि भेंडी छान परतत राहायची आहे. तुम्ही बघू शकता इथे भेंडी अजिबात चिकट वाटत नाहीये, एकदम मोकळी मोकळी अशी दिसते. अजून आपली भेंडी शिजते आहे.
आता भेंडीमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. जवळजवळ पन्नास टक्के भेंडी आपली होत आलेली आहे. लक्षात असू द्या, आपण स्टार्टिंगलाही थोडे मीठ ह्यामध्ये घातले होते, त्याप्रमाणे आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा भेंडी छान हलवून घेणार आहोत. आता आपण गॅसची फ्लेम इथे स्लो केलेली आहे आणि भेंडी आपल्याला अशीच तेलावरती छान परतत राहायची आहे. अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटात आपली भेंडी तयार झालेली आहे. अजिबात चिकट न होता एकदम मोकळी अशी भेंडी आपली तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी अशी झटपट होणारी भाजी, ह्या भेंडीच्या भाजीसोबत इथे मी पिठल्याच्या दशम्या करत आहेत. बेसनपासून दशम्या कशा तयार करायच्या याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. रात्रीच्या उरलेल्या शिळ्या बेसनपासून सुद्धा आपण अशा झटपट होणाऱ्या चमचमीत चविष्ट अशा दशम्या तयार करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.